नमस्कार मित्रांनो, दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी एका मुलाखतीत खुलासा केला आहे की ते पुन्हा सलमान खानसोबत काम करणार नाहीत. अंतिम चित्रपटाच्या वेळी झालेल्या अनुभवामुळे आणि सलमानच्या सिनेमातील हस्तक्षेपामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. महेश मांजरेकर यांना संपूर्ण मराठी सिनेमासृष्टीत ओळखले जाते. त्यांचा नवीन चित्रपट शुक्रवारी रिलीज होणार आहे. त्याचबरोबर हिंदी चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केले आहे. महेश मांजरेकर आणि सलमान खान यांची चांगली मैत्री आहे. एका मुलाखतीमध्ये महेश मांजरेकर यांनी बोलताना ते आता सलमानसोबत दुसरा सिनेमा करणार नाहीत. सलमान खानचा अंतिम नावाचा सिनेमा केला, मग तुम्ही मला विचारलं की सलमान खानचा दुसरा सिनेमा करशील का? त्यावर महेश मांजरेकर म्हणाले, मी ताक पण फुंकून येईल. सलमानला वाटतं त्याला सिनेमा कळतो, त्याचे वडील मेकर आहेत, पण मी थोडासा हेड स्ट्रॉंग आहे. त्याच्यासाठी तो तीन वाजता आला ना तेव्हा मी त्याच्यावर चिडलो होतो. तुम्ही मला शिवी दिली असं सलमान महेश यांना म्हणाला. मी त्याला म्हटलं, सलमान मी तुला शिव्या देत नाहीये, तुझ्यामध्ये जो दिग्दर्शक लपला आहे ना त्याला शिव्या देतोय. तू आता दिग्दर्शक म्हणून पिक्चर मला दिलायस ना, मग इतर गोष्टी विसर. एवढंच नाही तर सलमान माणूस म्हणून खूप चांगला आहे असं महेश मांजरेकर म्हणाले. पण मला त्याच्यासोबत दुसरा सिनेमा करायला आवडणार नाही असं महेश मांजरेकर म्हणाले. महेश मांजरेकर यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.